नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र काळे स्वागत करतोय तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण प्लॅनिंग आमचे घर तुमचे या संदर्भात आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. आता हे जे तुम्ही पाहताय हे सुहास गांधी यांना आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हे प्लॅनिंग दिलेलं होतं आणि या प्लॅनिंगप्रमाणे त्यांनी आता कन्स्ट्रक्शन स्वतः करून घेतलेलं आहे आणि त्याचा लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. हे आपण अगोदर त्याचं 3D वगैरे बनवून दिलेले होते आणि आता प्रत्यक्षात कसं घर बांधले गेलेलं आहे याचा लाईव्ह डेमो तुम्हाला पाहूया. आणि हे जे घर आहे हे मित्रांनो साधारणतः 900 स्क्वेअर फीटचं आहे आणि वरती PVC पत्रे घातलेले आहेत. आता तुम्ही पहा, स्वतः त्यांनी हा व्हिडिओ काढून पाठवलेला आहे आणि प्लॅनिंगप्रमाणेच घर झालेलं आहे आणि समोर फक्त चिऱ्याचं डिझाईन केलेलं आहे, बाकी आतून बाहेरून प्लास्टर केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय हा समोर हा प्रशस्त असा व्हरांडा आहे आणि एंट्री आहे आणि या ठिकाणी चिऱ्याला फक्त समोरचा जो भाग आहे त्याला पॉलिश करायचा आहे, बाकी वरती PVC पत्रे घातलेले आहेत. आणि हा असा प्रशस्त असा हॉल प्रोव्हाइड केलेला आहे. हॉललासुद्धा दोन्ही बाजूला दोन खिडक्या आहेत. वरती तुम्ही पाहताय चॅनल टाकून PVC ceiling केलेलं आहे. हे बाहेरून तुम्ही पहा की सुंदर असं इलेव्हेशन आम्ही जे दिलेलं होतं 2D 3Dमध्ये तसंच झालेलं आहे. अजून काम बाकी आहे, कलर पॉलिश आणि इतर इलेक्ट्रिफिकेशनचं काम सुरू आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आम्ही प्लॅनिंग करून देतो आहे. तुम्हालासुद्धा प्लॅनिंग करून हवा असेल 2D planning 3D elevation तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि अगदी रिजनेबल रेटमध्ये वास्तुशास्त्रानुसार आम्ही काम करतो आहे. हे तुम्ही पाहताय या ठिकाणी जे सिलिंग केलेलं आहे हे 10 फुटावरती चॅनल वापरून त्याच्यावरती बायसनचे सिमेंटचे प्लेन शीट लावलेले आहेत. आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं किचन असेल, हॉल असेल, बेडरूम असेल, टॉयलेट ब्लॉक असेल, अशा पद्धतीनं ही रचना किचनची आहे. किचन ओटा ग्रानाईटमध्ये केलेला आहे आणि तुम्ही पाहताय हा टॉयलेट ब्लॉक आहे बाजूला. तर अशा पद्धतीनं मित्रांनो तुम्ही प्लॅनिंग करून स्वतः काम करू शकता. प्लॅनिंग आमचे घर तुमचे या संदर्भातला हा व्हिडिओ मित्रांनो तयार करून त्यांनी पाठवलेला आहे. तर याची जी कॉस्ट आहे ही साधारणतः मित्रांनो 13 ते 14 लाखापर्यंत झालेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा.